येतो Bai Ga बारा जुलैला आणि आमच्या सिनेमाची ही स्टारकास्ट आहे आणि आमचे प्रोड्युसर इथे आहेत. मी सागर अ, यायचा बाकी आहे आणि दीप्ती बाकी यायची.
दीप्ती पण येते.
बाकी सगळे इथे स्टारकास्ट आमचे आहेत.
पोचला ना इथे?
हा, पोचलाय. तर
सिनेमाबद्दल सांगा ना, काय कथानक काय?
हम्म.
कथानक आता तुम्ही ट्रेलर किंवा टीजरमधून सगळ्या आता सर्व सगळ्यासमोर आलेलं आहे की ही गोष्ट आहे एका नवरा आणि बायकोची गोष्ट आहे. त्यांच्या नात्यामध्ये काय प्रॉब्लेम होतात आणि ते कसे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह होतात आणि हिरो एका प्रॉब्लेममध्ये अडकतो आणि त्याला देव सांगतो की तुझ्या मागच्या पाच जन्माच्या बायका येतील, त्यांच्या इच्छा तुला पूर्ण करायला लागतील,
अच्छा.
बापरे.
मग तुझी जी तुझी जी इच्छा आहे.
हा.
चित्रपट आहे हो, चित्रपट आहे, चित्रपट आहे. खरं नाही, खरं नाही, खोटं खोटं आहे सगळं. त्यांचं बापरे इतकं जेन्युइन होतं, बापरे, एकदम
वा.
आणि मग
सहानुभूती वाटली ना माझ्याबद्दल.
हो ना.
सहानुभूती नाही त्याला का, मला का नाही?
येवा येवा येवा.
त्यांना त्यांच्या पाच जन्मातले आठवले.
तर हिरोच्या जन्मात मागच्या जन्मीच्या पाच बायका येतात आणि मग तो त्यांच्या इच्छा कशा पूर्ण करतो, त्या होतात की नाही, तो हा सिनेमा आहे.
नाही, कथानक एक स्टोरी तुमचीच आहे का?
तीच.
हो, स्टोरी माझी माझी.
पाच.
ते लंडनमध्ये नऊवारी साडी नेसून फिरले.
क्या बात.
खूप व्हिज्युअली खूप एंटरटेनिंग फिल्म आहे आणि वेगळी वाटते मला फिल्म, त्यामुळे खूप मजा आहे, मजा आहे. तुम्ही ट्रेलर बघितला असेल सगळ्यांनी, I am sure trailer, पण ट्रेलरमध्ये तुम्हाला ती गंमत कळते की आईला वेगळे सो कलरफुल आहे सिनेमा. सगळ्यांच्या कपड्यांपासून ते भाषेपासून ते रंगसंगतीपासून खूप छान चांगलं पॅलेट आहे, असं खूप छान असं सजवलंय अख्खा बुके.
नम्रताचा काय?
हा गेटअप सगळे वेगवेगळे आहेत का?
हो हो.
अगदी टोटली. वा.
काय तीच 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 तीच.
नाही, मला
नम्रताचं काय हिसका तिकडे आहे का लंडनमध्ये?
म्हणजे काय, <laughs> कोल्हापूरची दाखवलं आणि त्यात मी अं, श्रुती नावाचं कॅरेक्टर करते मी आणि साठ सत्तरच्या दशकातली दाखवली आहे ती मुलगी.
हा? ओके.
आणि अं,
म्हणजे कितवी? चौथी, पाच.
तुम्हाला नंबरची काय करायचे?
दुसरी दुसरी दाखवली म्हणजे टाईट.
तुम्हाला नंबर काय करायचं?
ओ,
काल्पनिक आहे.
ग्रेट ग्रेट ग्रेट.
कोण बोलला? तू बोलला ना?
तोच.
कमाल, ब्रिलियंट ह्युमर आहे. तुम्हाला नंबर काय करायचं?
तो तो नुसता असा तपलेलाच असतो तो.
नाही पण बरोबर ना, लॉजिक बरोबर ना, की काय बाबा पाचाची.
अरे
फिल्ममध्ये सेकंड.
हे बघ, आम्हाला उत्सुक आहे ना, पहिली कोण, दुसरी कोण.
नाही पण ती पण गंमत आहे फिल्ममध्ये, म्हणजे ते पण तुम्ही बघा सिनेमा, म्हणजे मला खूप सांगावं वाटतंय तुम्हाला, पण ती पण गंमत आहे फिल्म.
हम्म.
फिल्म शेवटी तेच म्हणतो की कुठल्याही जन्मातली कुठलीही बायको आली तरी तिला शेवटी काय हवंय, The film talks about.
हम्म.
रख्या की लोक जेव्हा येतील थिएटरमध्ये तर त्यांना म्हणजे मनोरंजन हवं की कॉमेडी असेल आणि थोडं थोडंफार काही शिकवण असेल त्या मूवीमधून. तर प्रीची नको मूवी, एक मनोरंजन असायला पाहिजे, मगच अ, प्रेक्षक येतील अ, सिनेमामध्ये. काहीतरी असायला पाहिजे मूवीमध्ये. आणि स्टोरी मला आवडली होती की स्टोरी युनिक स्टोरी होती, काही वेगळं होतं त्याच्यात. आणि मग जेव्हा अ, बोर्डवरती prathana behere मॅडम आणि swanil joshi आले तर मग त्यांना मला मला त्यांना माहिती होतं की ते ते या स्टोरीला न्याय देऊ शकतात, चांगली स्टोरी घेऊ शकतात. बाकीचे लोक पण आले आणि मी फक्त इत- इतकं सांगू शकतो की कलाकार म्हणून ते उत्तमच आहेत, पण हे जे ह्युमन बिंग ते फार चांगले आहेत. काही पूर्ण शूटिंगमध्ये लंडनमध्ये असो किंवा आता प्रमोशनमध्ये कुठेही असो, काही त्रास आम्हाला आलेला नाही आहे कलाकारांकडून.
तर बऱ्याचदा काय होतं, प्रोड्युसर्सला फिल्मचं काहीच माहीत नसतं, म्हणजे तो त्या क्षेत्रातलाच नसतो.
इकडे शेजारी विचार.
हे सर आम्हाला माहिती आहे.
नितीन.
सर, मी ते सांगतो की मी एक प्रोड्युसर नाही आहे, इथे डॉक्टर इथे नि- अ, मिस्टर नितीन वैद्य पण ते पण प्रोड्युसर आहेत आणि त्यांना जास्त माहिती असतं मूवीबद्दल.
ते सर माहिती आहेत म्हणून तुम्हालाच प्रश्न विचार.
मस्त मस्त.
नाही, अं, यामध्ये माझा ग्लॅमर रोल नाही आहे. यामध्ये मी माझी अमरावती विदर्भाची भाषा वापरत आहे, अं, जे मला खूप दिवस म्हणजे खूप दिवसापासून माझ्या मनात होतं की विदर्भाची माझ्या
तू त्या तू त्या लहजात बोललीस तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
मला असं होतं की माझ्या इकडली मला लँग्वेज यूज करायची.
वा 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 वा.
ती ग्लॅमरस तशी दिसतेच, म्हणजे तिला वेगळं काही करण्याची गरज नाही.
हो.
Bai Ga जिंकली तू.
आमचं भाषेकडे लक्ष नाही.
लोकांना माहित पडलं पाहिजे की मला काय काय येतं.
हा.
आणि अ, तेच तुम- जसं तुम्ही मला विचारलं की टाईप का झाली होती, बोल्ड बोल्ड जसं तुम्ही मला विचारलं.
पण असं काऊन केलं?
काऊन केलं म्हणजे?
काऊन असं का वेगळा रोल का केला?
मला करायचं होतं, मला मला करायचं
मले करायचा होता. अमरावती.
अमरावतीची.
अमरावती.
अरे वा, खूप चांगलं वाटलं तुम्हाला भेटून आणि खूप चांगला रोल आहे. अ, तुम्ही जाऊन बघा. अ, जेनी नाव आहे कॅरेक्टरचं आणि एक डिस्को क्लब सॉन्ग पण आहे.
आणि उत्कृष्ट केलंय तिने, तुम्ही बघाल तर तुम्हाला आवडेल नक्की.
नाही, नेहाचं तर माहितीच आहे आम्हाला. नेहा
हा.
पण
चांगलं डान्स करते.
म्हणजे नृत्य सुद्धा छान वाटतं बघायला.
हो, तेच.
त्याच्यामध्ये क्लब डान्स असला तरी सुद्धा कुठेही आपल्याला त्याची पातळी सोडलेली नाहीये. इतकं सुंदर तिने केलंय पण आणि कोरिओग्राफ पण केले राहुलने आमच्या, त्यामुळे ते बघायलाही छान वाटतं.
Thank you.
हा.
माझ्या आलं होतं मला सगळ्यात लहान बायको तुम्ही सगळ्यात जे लास्ट वाली आहे, म्हणजे मागच्या जन्माची, जस्ट मागच्या जन्माची, ते मला द्या.
हा.
आणि सरांनी मला तेच दिलं.
तीच देवा.
नाही, माझ्या बाबतीत असं झालं की तुम्ही म्हणालात स्टोरीच इतकी रंजक असल्या कारणामुळे मी त्यांना म्हणाले याचा ज्या बायकोसाठी तुम्हाला मी योग्य वाटेल तुम्हीच निवड करा.
तीच निवड.
बिंग अ डिरेक्टर तुमचाच निर्णय असेल आणि मला आवडेल To be a part of this film.
आवडेल.
मी कुठली असू शकते सांगण्याची गरज नाही, मला पर्यायच नाहीये मुळी.
त्यामुळे मला काही सांगण्याची गरजच भासली नाही. आणि त्यांनी स्क्रिप्टच आणून दिली, म्हणजे डायलॉग सकट स्क्रिप्ट आणून दिली. त्याच्यामुळे तिथेच त्यांनी आधी मन जिंकलेलं होतं. कारण आजकाल नाहीतर सिनॉप्सिस पाठवतो, नाहीतर वन लाईन सांगतो, असं असतं.
हं. हं.
पण त्यांनी पहिल्यांदाच जेव्हा त्या भेटले मला तेव्हाच त्यांनी मला ती स्क्रिप्ट दिली आणि तिथेच मला कळलं की ह्यांची किती तयारी आहे आणि म्हणजे सहा सहा पाच पाच सहा सहा हिरोईन्सना सांभाळण्याची त्यांची किती तयारी आहे हे त्याच्यातूनच कळतं खरं तर.
किती ते हं. हं. त्याचं.
त्यामुळे काही अ, विचारण्याचा प्रश्नच आला नाही. आणि गोष्टच इतकी छान वाटली, अ, काय काहीतरी वेगळं वाटलं आणि प्रत्येकीला तितकाच महत्त्वाची भूमिका आहे.
वेगळं. हं.
म्हणजे असं नाही की मला जास्त भूमिका आहे, हिला कमी आहे, असं काहीच नाही कुठे.
हं.
तर प्रत्येकीचं महत्त्व तेवढे आणि प्रत्येकीची बलस्थानं वेगळी आहेत.
प्रत्येक
त्याच्यामुळे ती प्रत्येक भूमिका ही वेगळीच तुम्हाला दिसणार आहे.
दिसणार.
आणि तेच आम्हालाही वाटलं प्रत्येकीला, असं मला वाटतं की माझी भूमिका वेगळी आहे आणि माझं आणि अ, हिरोचं, माझं आणि त्याचं ब- नातं वेगळं आहे, हे त्या पहिल्याच भेटीत कळलेलं होतं आम्हाला.
हं. पहिलं. तुम्हाला एखादं स्वप्नगीत वगैरे?
आहे ना, म्हणजे आमचं रोमॅन्टिक सॉन्ग आहे दोघांचं.
हा.
यामध्ये मी तडमडलाय पण आमचं
तर तुम्ही कथा सांगितल्याबरोबर लक्षात येते. याची काय काय त्रिदा तिरपीट उडाली असेल?
शूटिंगला अजिबात नाही उडाली, शूटिंगला खूप मजा आली, कारण सगळ्या मैत्रिणी आहेत आणि प्रत्येकी बरोबर अनेक वर्षांची ओळख आहे, अनेक वर्षांची दोस्ती आहे.
नाही. हं. हं.
ती तिला ताई म्हणतो मी ऑफ कॅमेरा, सुकुताई म्हणतो, वीस पंचवीस वर्ष.
हं.
आणि चॅलेंजिंग होतं, कारण जिला आपण अदरवाईज ताई म्हणतो ती म्हणजे धाकट्या भावासारखं प्रेम करते. तर पण काम आहे शेवटी, काम काम आहे. तिथे हिरो हिरोईन साकारणं, बरं तो काळ जो तिचा काळ आहे त्याची मर्यादा राखून त्याचा, म्हणजे प्रत्येक काळातलं प्रेम पण वेगळं होतं ना. म्हणजे आता एक दोनशे वर्षापूर्वीचं प्रेम व्यक्त करण्याची पद्धत पण वेगळी होती.
हं. वेगळी.
कदाचित बोलणंच होत नसेल, नजरेतल्या नजरेत होत असेल, किंवा वर्षभर असं असेल की
अव्यक्त प्रेम म्हणतो तसं.
तर
अव्यक्त आहे ना, म्हणजे फक्त लांबनं बघतोय, लांबनं बघते. सो प्रत्येक काळातल्या प्रेमाची गंमत वेगळी आहे ना. मग एक काळ असा असेल की जिथे फक्त चिठ्ठ्या पाठवल्या जात असतील, मनातलं फक्त असं लिहून मित्राला सांग रे मैत्री, ते म्हणजे तुमच्या काळातलं, म्हणजे त्या
मनातलं. म्हणजे हा आम्हाला आमचा काळ दिसणार.
आलं तुमच्या डोळ्यात आलं ते. तर म्हणजे ते तर तसं प्रत्येक काळातलं प्रेम, म्हणजे मी असं म्हणतो की मी रोमॅन्टिक चित्रपट बऱ्यापैकी केले आणि त्यातले बऱ्यापैकी चालले.
<laughs>
सो मला या चित्रपटात सहा लव्ह स्टोरीज केल्याची मजा आली, कारण अदरवाईज मला आता सपोज सुकुताबरोबर एक पिरियड लव्ह स्टोरी केली असती जर मी, तर मला अख्खा एक चित्रपट करावा लागला असता तो पिरियड उभा करायला, त्या पिरियडची लव्ह स्टोरी करायला.
वा.
किंवा नम्रताचं जे कॅरेक्टर आहे तिच्या तिची जी लव्ह स्टोरी आहे तर त्याचा तो एक वेगळा पिरियड आहे, एक वेगळा एरा आहे. मग कपड्यांपासनं, देहबोलीपासनं, भाषेपासनं सगळं बदलतं. तर त्या पिरियडमध्ये जम्प करता आलं, म्हणजे जम्प्स करता आले त्या त्या पिरियडमध्ये एकाच चित्रपटात. आणि या चित्रपटातली अख्खी एक लव्ह स्टोरी करता आली, कारण चित्रपटात तुम्हाला सहा हिरोईन दिसल्या, तरी त्या त्या वेळेला ती ती नायिका आहे माझी.
ते नाही.
म्हणजे जेव्हा ही माझी नायिका आहे तेव्हा या पाच जणी नाही आहेत चित्रपटात, नाही आहेत म्हणजे त्या सीनचा भाग.
सीन
जेव्हा मी आणि नम्रता हिरो हिरोईन तेव्हा आमचा, सो त्या त्या पॉइंटला एकच हिरो आणि एकच हिरोईन, इतकी क्लीन लव्ह स्टोरी आहे. आणि त्या पाचही लव्ह स्टोरी एका एकत्र आल्यामुळे होणारा गुंता, होणारी गडबड आणि मग भाषेचा प्रॉब्लेम, कारण तेव्हाची माणसं कसं बोलायची ते आताच्या लोकांना कळत नाहीये, आताची माणसं काय बोलतायत इंग्लिश वगैरे ते तिला असं ती ती सगळी गंमत.
गुंता. कळलं.
आणि हे सगळे एका परक्या प्रदेशात होते, कारण तो लंडनला आहे नोकरीला, त्यामुळे तिथे राहायची जी व्यावसायिक बंधनं आहेत की बाबा खर्च जास्त आहे,
अच्छा.
आमचे एक निर्माते डॉक्टर आशिष अगरवाल
खर्च आमचे एक निर्माते आले आहेत, आमचे दुसरे निर्माते
नितीन सर.
आले होते पण कुठे गेले काय माहिती. हा आले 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 दोन्ही निर्माते आले.
आहे, आले. आणि
सो त्याची जी त्रेधा तिरपीट होतीये
नितीन वैद्य दुसरे प्रोड्युसर.
ती त्रेधा तिरपीट पण फार इंटरेस्टिंग आहे, कारण लंडनला आता अनेक चित्रपट बनतात, तर हा चित्रपट लंडनला का, त्याचं लॉजिक ते आहे की तिथे त्याची लाईफस्टाईल इतकी एक्सपेन्सिव्ह आहे तिथे राहणं, आणि त्यामुळे त्याला ते सगळं जुळवून आणण्यासाठी ओव्हर टाईम करायला लागतोय, कारण घर आहे, गाडी आहे, राहणं आहे. लंडनला ओव्हरऑलच राहणं एक्सपेन्सिव्ह आहे, कारण पाऊंडचा रेट आहे. स्वतःला काहीतरी प्रूव्ह करून दाखवायचं आहे, कारण घरी भारतात सांगितलंय की बाबा जातो तिकडे काहीतरी कमवतो. सो ही सगळी प्रेशर आहेत आणि त्या प्रेशर्समध्ये त्याच्यात आणि बायकोच्या नात्यात येणारे ताण जो आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात असतो की बाबा आपण बाहेर जाऊन काम करतो आणि आपण आपलं म्हणणं काय असतं की कोणासाठी करतोय, घरच्यांसाठीच करतोय ना, मग उशीर झाला तर काय एवढं. आणि तिचं म्हणणं असतं की अरे पण तू काम करतोस ठीक आहे, तू पैसे कमवून ते काय उरावर घालायचे का माझ्या, वेळ तर दे मला. सो ही जी तर त्या दोघांची होणारा तो त्रास आणि त्याच्यातनं होणारे कॉम्प्लिकेशन आणि मग एक गंमत. सो खूप नवरा बायकोची गोष्ट आहे आणि त्याला थोडासा एक फॅन्टसीचा फील आहे, कारण त्या पाच बायका काय येतात वगैरे.
फॅन्टॅस्टिक आहे.
तर मी असं सगळ्यांना गमतीचं म्हणतो की हा चित्रपट कसा बघा, तर हा चित्रपट बघताना डोकं बाजूला ठेवा पण मन नक्की घेऊन जा, कारण ये दिल से देखने वाली पिक्चर है, दिमाग से नहीं.
वाह! दिल.
सर, मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की पिक्चर एखादा आला की त्याच्या अफवा सुद्धा पसरतात, तर ह्या पिक्चरची एक अफवा अशी पसरलेली आहे की स्टोरी ऐकल्यानंतर स्वप्नील स्वतः तुम्हाला अप्रोच झाला म्हणे,
नाही नाही असं नाही नाही ही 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 अफवाच आहे, असं काही नाहीये.
ती कितपत खरी आहे?
असं मगाशी मला कोणीतरी विचारलं की तुम्ही कुणाला अप्रोच झालात, की सगळ्यात पहिला मी प्रार्थना मॅमला अप्रोच झालो आणि त्याच्यानंतर स्वप्नील सरांना अप्रोच झालो.
हं.
पण एक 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 नक्की सांगेन की मी ज्यांना ज्यांना अप्रोच झालो ना ते सगळे या फिल्ममध्ये आहेत, कोणी नाही नाही असं कोणी म्हटलेलं नाहीये.
वाह! पण याचं टायटल का असं थोडं आणि ह्यापेक्षा आणखी चांगलं नाही सुचलं का? बाई ग असं त्याच्यातनं काही प्रतीत होत नाही.
आपण एक एक जसं की आपल्याला एखादी इन्सिडेंट, एखादी घटना अचानक घडते त्यावेळेला आपण बाई ग असं म्हणतो, आपण आपल्या बोलीभाषेतला शब्द आहे तो, म्हणून ते टायटल ठेवलेलं आहे.
हां. हं. हं. अच्छा. कारण त्यातून हं.
आणि जे पाच जन्म आहेत ना, ते साधारणपणे प्रत्येक जन्माचा स्पॅन किती किती वर्षांचा तुमच्या डोक्यात होता?
होत.
म्हणजे क- कसा डिफरन्स होत गेला त्यामध्ये?
काळ
काळ साधारणतः प- प्रत्येक अ, बायकोच्या म- बाय- बायकोच्या मध्ये साधारणतः सत्तर ते ऐंशी वर्षाचा काळ डिफरन्स आहे काळाचा त्या काळाचा.
नाही, हे तुम्ही
ती एकाच काळात येतात की वेगवेगळे काळच वेगळे आहेत?
नाही, काळ वेगवेगळे, प्र- प्रत्येकाचे काळ वेगवेगळे आहेत.
नाही, हे तुम्ही आता सहा लव्ह स्टोरीज दाखवल्या आहेत, पण बरोबर आता ही फॅन्टसी आहे.
बरोबर.
तर प्रेक्षकांना शेवटी ते प्रेक्षक कन्व्हिन्स झाले पाहिजेत की हे कशासाठी पाच किंवा काय सहा जन्म दाखवले, ते ही कुठली थिन लाईन आहे की त्याच्यावर प्रेक्षक कन्व्हिन्स होतील ही स्टोरी हे होण्यासाठी?
मुळात आपलं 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 कल्चर, आपल्या कल्चरमध्ये आहे ना की अ, सात जन्म असतात किंवा आपल्या आपल्या कल्चरमध्ये आज आजही आपणही अजून वटपौर्णिमा वटपौर्णिमा करतो. आणि वटपौर्णिमा आपण का करतो की जन्मजन्मी हाच नवरा मिळावा म्हणून आपण वटपौर्णिमा करतो. तो आपल्या कल्चरचा भाग आहे, म्हणून तो लोकांना नक्की आवडेल गोष्ट ही.
नाही नाही मला काय विचारायचं होतं, आता स्पायडरमॅन ही सुद्धा एक फॅन्टसी आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये एक शॉर्ट किंवा सीन आपण असं म्हणूया की त्याला तो स्पायडर चावतो आणि नंतर तो हे होतो, तर ते लोकांना पटतं की बाबा हे असं झालं असेल.
बरोबर.
तर तुमच्या याच्यामध्ये अशी काय लिंक आहे ह्या सहा जन्माची?
नाही, ते तुम्हाला सिनेमा बघून बघ- बघितल्यानंतर कळेल तुम्हाला.
नाही, आणि त्याची सांगड घातली का व्यवस्थित?
आमच्या गाण्यातच आहे की बाईचं मन हे कोडच न सुटणार आहे, की तिला काय आवडतं आणि काय आवडत नाही हे कोडं न सुटणार आहे, कुणालाच बाईचं मन कळलेलं नाही, तर त्याच्यावरच सगळं आहे.
म्हणजे स्वप्नील, आता एखाद्या सिनेमा तुला हिरोईन नसली तरी चालू शकते.
नाही नाही, उलट वाढत जात आहे.
वाढत
आम्ही तर उलट ठरलं आमचा पत्ता कट नका करू, आता हे कायम आहे.
पिक्चर काय कॉमेडी आहे का?
Of course comedy.
Comedy comedy comedy
Comedy राहणार ना,
Comedy
situational comedy म्हणजे जे घडतंय तर ते जी पात्र आहेत चित्रपटातली ते कॉमेडी करत नाही, त्यांची वाट लागली, म्हणजे ह्याची वाट लागली, पण तुम्ही तुम्हाला मजा येते ते बघायला.
पात्र. Comedy.
बरोबर.
प्रसंगानुरूप आहे.
गाणे वगैरे किती घेतलेत म्हणजे मग? का प्रत्येक हिरोईन बरोबर गाणे आहेत?
एकूण पाच गाणी.
नाही, पाच गाणी आहेत.
पाच.
सर, तुमच्या मनात बाई गचा पार्ट टू तयार आहे म्हणा.
बाकी- आई ग.
सध्या सध्या बाईगाच्या वरतीच फोकस आहे.
बाईगाचा पार्ट टू बापरे असणार भाऊ.
आदितीचा काय रोल आहे? आदिती, आदिती, काय रोल आहे तुझा याच्यात?
लहान मुलांची
अम, त्याच्या गतजन्मीच्या बायकांपैकी एक बायको मी असते आणि आपण म्हटल्याप्रमाणे अम, काय अम, खूप स्ट्रॉंग वुमन असते ना, तिच्याशी आपल्याला रिलेट व्हायला थोडंसं कठीण होतं.
हा.
पण त्या अशा असं म्हणतो ना की नारळ नारळाचं आतमधलं शहाळं आणि पाणी असतं, पण तो नारळ बाहेरनं दिसायला कठीण असतो. तर तसं कुठेतरी कॅरेक्टर आहे की एक आतमधनं हळवी, खूप इमोशनल, खूप बायको, टिपिकल बायको मटेरियलवाली बायको आहे ती, आणि ते दाखवायला घाबरते, कारण अम, आप- काय आहे, अशा बायकांचा वीक पॉईंट जर लोकांना कळला तर त्याचाच वापर करून ते त्यांना त्याचा पत्ता एकदम पकडून ठेवतील अशी तिला भीती वाटते.
गाव.
त्यामुळे कुठेतरी नवऱ्याबरोबर रिलेट होताना किंवा नवऱ्याबरोबर इमोट होताना तिच्यातली ती बाई बाहेर येत नाही आणि अशा वेळेला यांचं हे नातं कसं रुसतं, फसतं, हसतं, स्टोरी.
अच्छा.
मुठीत ठेवणारी बायको कोणी केली?
मुठीत ठेवणारी बायको.
नवऱ्याला मुठीत ठेवणारी बायको कोण?
ही मुठीत ठेवणारी हीच आहे.
<laughs> प्रार्थना, काय सांगशील रोल बद्दल?
अ, सुरुवात तर ह्याच्याने करते की तुम्ही जो प्रश्न पहिले विचारला की का हे कुठली बायको तुम्ही विचारली सरांना करायला, तर जेव्हा सर माझ्याकडे अप्रोच झाले आणि त्यांनी सांगितलं की ही स्टोरी आहे, नरेट केली, तेव्हा मला आवडला.
हम्म.
मला सगळ्याच सगळेच कॅरेक्टर आणि पूर्ण फिल्मच आवडली होती. सर मला म्हणाले पण swanil joshi करतोय म्हटल्यावर मला असं वाटलं मितवामध्ये तुम्ही ऑलरेडी खूप रडलाय आणि त्यांची बायको झाला नव्हता, तो या फिल्ममध्ये मी तुम्हाला त्यांची बायको करते, थोडा थोडा तुम्हाला रोमॅन्स करायला मिळेल. <laughs> म्हणून I am lucky की या फिल्ममध्ये मला आणि स्वप्नीलला छान असा रोमॅन्स करता आला आणि तो रोमॅन्स पडद्यावर दिसला.
क्या बात.
आणि तो वाईल डुईंग that मी हे सांगू इच्छिते की ते करताना, सगळं शूट करताना आणि हे करताना ही ह्या जन्मातली बायको आहे आणि ह्या जन्मातल्या बायकोचा म्हणजे स्पेशली ह्या काळातल्या मुलींचे जे प्रॉब्लेम्स असतात का त्यांचे त्यांचं जे म्हणणं असतं, सगळ्यांचे स्वप्न असतात, त्यांचे इंडिव्हिज्युअल त्यांना आयुष्यात काहीतरी करायचं असतं, पण ॲज युजल नवरा समजत नाही. म्हणजे आता ते तर नवऱ्याला जर ते कळलं असतं तर विषयच नव्हता, पण ते कळलं नाहीये नवऱ्याला.
हो. ओके.
आणि मग अशा वेळेला ती कशी चिडते आणि म्हणून कुठेतरी ती भांडखोर वाटू शकते कुठेतरी की ही खूप भांडणारी बायको आहे का, असं ते कॅरेक्टर दिसू शकतं. पण नंतर कळतं की तिचे तिचे रिझन्स आहे म्हणून, आणि त्या भांडणातनं होणारा प्रॉब्लेम्स आणि ही स्टोरी हे असं आहे ते सगळं.
प्रॉब्लेम
स्वप्नील दादा, तू अ, सात सहा जन्म दाखवले ह्याच्यामध्ये. सो कोणत्या जन्मातलं कॅरेक्टर करताना तुला जास्त मेहनत घ्यावी लागली आणि तुला कोणतं सगळ्यात जास्त आवडलं?
तर मी मगाशी म्हटलं प्रत्येक कॅरेक्टरचं आपलं एक चॅलेंज आहे. आणि
Modest modest answer, modest.
घाबरलो तुम्ही. प्रत्येक कॅरेक्टरची आपली मजा आहे. पण मला ऍक्टर म्हणून ऍक्टरला नेहमी काय हवं असतं, ऍक्टरला काहीतरी असं हवं असतं की मला अजून काय करायला मिळेल, मला वेगळं काय करायला मिळेल किंवा तर हा तर रोमॅन्टिक सिनेमेच आहेत, पण मितवा मधला रोमॅन्स पूर्ण वेगळा होता,
Challenging.
वेगळा
प्यारवाली लव्ह स्टोरी पूर्ण वेगळा होता, तू ही रे पूर्ण वेगळा होता, तर तसा हा मोगरा फुलला पूर्ण वेगळा होता, तसा हा ही रोमॅन्टिक फिल्म ही रॉमकॉम आहे, म्हणजे रोमॅन्टिक कॉमेडी आहे, तर पूर्ण वेगळा रोमॅन्स आहे आणि तो सहा वेगळ्या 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 झोनचा रोमॅन्स आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे सुकुताई बरोबरचा रोमॅन्स आहे तिथे कोणीच कोणाला I love you म्हणत नाही, किंवा कदाचित संपूर्ण रोमॅन्टिक फेजमध्ये कोणी कोणाला अंगाला स्पर्शही करत नाही, पण जन्म जन्मांतराचा रोमॅन्स आहे.
जमा
हम्म.
सो कारण त्या तेव्हाची गोडवा, तेव्हाचा गोडवा तो आहे, तेव्हाची मजा ती आहे, नुसतं बघणं, लाजणं, रुसणं, मनवणं हा रोमॅन्स आहे.
माझ
नम्रता बरोबरचा रोमॅन्स आहे तो थोडासा कोल्हापूरचा असा तांबडा पांढरा असा रांगडा आणि थोडा म्हणजे नाही का हात धरून खेचून घेऊन जायचं मांडवातनं,
कोण
हम्म.
तो वाला रोमॅन्स आहे. सो आदिती बरोबरचा रोमॅन्स आहे तो जे नवरे असतात जे म्हणजे मुठीतले की I love you म्हणायच्या आधी पण बायकोला विचारतात की आता म्हणू I love you, इतका तो मुठीत असतो.
हम्म.
सो तो तो वाला रोमॅन्स आहे. नेहा बरोबरचा रोमॅन्स आहे तो म्हणजे तो त्या रोमॅन्स मध्ये ती गंमत आहे की नवरा खूप ओव्हर पॉझिटिव्ह असतो काही काही वेळेस आणि त्याच्या मागे त्याची काळजी आणि प्रेमच असते, पण बायकोनी कुठली साडी नेसायची आणि लिपस्टिक लावायची का नाही लावायची आणि मग या कार्यक्रमाला जायचं का नाही जायचं, ते सगळं तोच ठरवत असतो. सो असे मला वेगळे वेगळे पैलू अनुभवता आले त्या नवरा या एकाच संकल्पनेचे आणि एका चित्रपटात करता आलंय सगळं.
त्या त्या सहापैकी तू तुझा रोल कुठला आहे? म्हणजे तुझा तुझा पेलू रिअल स्वप्नील कुठला आहे?
नाही, रिअल स्वप्नील जो आत्ताच आहे तोच आहे, जो तुमच्या समोर बसलाय तो रिअल नाही.
<laughs> तोच आहे ना, याच्यामध्ये नाही ना सहापैकी एक?
पण मला असं वाटतं की प्रत्येक पुरुषामध्ये ना ह्यातला पैलूतला प्रत्येक थोडा थोडा भाग असतोच.
थोडं थोडं
प्रत्येक मला मला सरांच्या किंवा गोष्टीची तीच गंमत वाटते की हे खूप छान त्यांनी मेटाफर म्हणून ते सहा एरा वापरलेत. त्यातला प्रत्येक पुरुष आणि प्रत्येक स्त्री जर तुम्ही विचार केलात ना, त्या साही बायका ऍक्च्युली प्रत्येक बायको आहे. कारण ती अशी पण असते कधी कधी पॉझिटिव्ह आणि डॉमिनेटिंग पण असते बायको. कधी कधी ती अशी तिला म्हणणं असतं की माझ्या मनात काय चाललंय तू ओळखलं का नाहीस, पण मला तर जायचं होतं आज बाहेर जेवायला, तू विचारलंच नाहीस मला. सो सो त्यांनी खूप स्मार्टली ते केलंय की त्याला त्याला छान गुंफण घालताना अशी सहा एरा केले. ऍक्च्युली प्रत्येक बाईमध्ये सहा गुण आहेत किंवा सहा सिमिलरली तर तो जो सहा वेगळे ते जे एरातली मुलं आहेत, आपण प्रत्येकामध्ये आपण कधी हा असतो, कधी तो असतो, कधी तो असतो, कधी तो असतो, हे सगळं मांडणं आणि हे मनोरंजन करताना मांडलंय.
काही
म्हणजे काय म्हणायचं, बेस is entertainment. ते का केलंय, म्हणजे कशासाठी केलंय ते तर तुला पिक्चर बघायला लागेल, त्यामुळे मला गोष्ट नाही सांगता येणार. पण हा एक पॉईंट असा आहे तो पिक्चरमध्ये जेव्हा त्याच्याकडे दुसरा काही पर्याय उरत नाही आणि त्याला स्त्री वेश परिधान करावा लागतो. तर मी याच्या आधी अनेकदा कॉमेडी सर्कसमध्ये किंवा रियालिटी शोजमध्ये स्त्री वेश परिधान केला आहे आणि तो खूप आवडला आहे, पण चित्रपटात मी कधी केलेला मला आठवत नाही. आणि सरांनी मला या चित्रपटात आणि परत ती सिच्युएशन आहे म्हणून करा, म्हणजे त्याच्यात काही गिमिक नाही किंवा त्याच्यात काही चला हे पण करूया असं नाही. तो ज्या परिस्थितीमध्ये साकटलाय, तो अडकलाय, त्याच्याकडे तिथनं बाहेर पडायला रस्ता नाही. त्या परिस्थितीमधनं बाहेर पडायला त्याच्या लक्षात येतं की आता एकमेव पर्याय आहे की हे केलं तर आपण
हम्म.
बर.
मार्ग निघू शकेल का, हे करून बघूया. आणि मग त्याला म्हणजे परत ते खूप छान मेटाफर वाटतो मला तो, की की आपण म्हणतो ना की अरे तुला तिचं मन कसं कळणार आहे, तर बाईसारखा विचार कर मग तुला कळेल बिचारी तिची काय. सो ते ते सरांनी खूप छान तसं केलंय ते की फिजिकली तो चेंज करतोय, पण ऍक्च्युली कदाचित मेटाफर म्हणून हे आहे की तो तिच्यासारखा विचार करू लागतोय का, मग त्याला कळतंय का तिला काय हवंय ते.
हम्म.
कारण ट्रेलरमध्ये ते
नाही म्हणजे.
पाच.
शेवटचं वाक्य पण तेच आहे की बाईचं मन समजून घ्यायचं असेल तर बाईसारखा विचार करावा लागेल आणि मग तुम्हाला मी दिसतो त्याच्यात.
स्वप्नील.